खासदार सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद बैठकविषयी तटकरे यांच्या प्रतिक्रिया आज राज्यव्यापी बैठक पार पडली आहे राज्यात महायुतीला चांगलं यश मिळालंय आमच्या पक्षाला देखील अजित पवार यांच्या नेतृत्वात क्रमांक दोनवर येत विजय प्राप्त झालाय लाडकी बहीण योजना आणि महिलांचा मिळालेला प्रतिसाद हे एक मुख्य कारण होतं स्थानिक स्वराज्य संस्था रेंगाळलेल्या आहेत लवकरच त्या होऊ शकतात आता संघटन मजबूत करणं आमची जबाबदारी आहे सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत मी पक्षाकडे अधिक लक्ष देणार आहे राज्यात पक्ष बांधणी करू नव्या नियुक्त्या करू महाराजांची जयंती एकोणीस तारखेला आहे पक्षाच्या वतीनं स्वराज्य सप्ताह साजरा करणार आहोत स्वराज्य सप्ताह निमित्तानं राज्यव्यापी कार्यक्रम घेणार अनेक आम्ही राज्यभर साजऱ्या करू केंद्र सरकारनं मराठी भाषेला दर्जा दिलाय पक्षातर्फे साजरा करू प्रदेशाध्यक्ष म्हणून राज्यव्यापी दौरा मी करणार आहे अजित पवार देखील दौरे करणार आहेत अनेक पक्ष प्रवेश घेणार आहेत पक्षांचा संघटन अधिक मजबूत करणार आहोत अनेक मोठे नेते आणि मुख्य नाव संपूर्ण राज्यातून आहेत जे पक्ष प्रवेश करतील लवकरच नावं सांगू चर्चा सुरू आहे धनंजय मुंडे यांच्याविषयी प्रतिक्रिया मी अनेकदा स्पष्ट केलं की के देशमुख यांची हत्या निर्घुणपणी झाली याची सखोल चौकशी व्हायला हवी दोषी लोकांवर कठोर कारवाई व्हावी मास्टर शोधून काढावा ही आमची मागणी आहे त्या घटनेचा तपास महत्त्वाचा आहे देशमुख यांच्या हत्येचा तपास व्हावा तीन समित्या नेमल्यात तपास यंत्रणा करत आहे दोषींवर कठोर कारवाई व्हावी मास्टर माइंड शोधून काढावा मा, जे जा आरोप झालेले आहेत त्याची दखल सरकारनं घेतली आहे जे निर्णय येतील ते लवकर सांगू अजित पवार सरकारचं नेतृत्व करत आहे ते निर्णय घेतील कृषी घोटाळा याविषयी प्रतिक्रिया सरकार तपास करत आहे पालकमंत्री यांच्याविषयी बोलले की रायगड आणि नाशिकवर लवकरच निर्णय होईल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री लवकरच पालकमंत्री पदाबाबत निर्णय घेतील अजित पवार बोलले असतील तर महापालिका निवडणूक स्वबळावर लढलो तर ते फायनल दिल्ली निवडणुकांविषयी प्रतिक्रिया जनतेचा कौल हा मान्य करावा लागतो लोकसभेला खोटं नरेटिव्ह सेट केलं तरी पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले राज्यात महायुतीला यश मिळालं होतं दिल्लीत भाजपाला जनतेनं संधी दिली सर्व नेत्यांचं अभिनंदन करतो पराभूत होणाऱ्या पक्षांना आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन करावं फॅड आलंय की ईव्हीएमवर दोष द्यायचा आम्ही लोकसभेला पराभव स्वीकारला होता ईव्हीएमवर दोष न देता पराभव स्वीकारावा राहुल गांधी यांच्याविषयी प्रतिक्रिया महाराष्ट्रात जो पराभव झाला त्यातून त्यांचे नेते अजून सावरले नाहीत नवे जातात निवडणूक आयोग अंतिम यादी नक्की करत असते सगळ्या यादा प्रसिद्ध करून हरकती मागवल्या जातात निवडणूक आयोगांना त्यांना माहिती द्यावी ही विनंती सोलापूरकरांविषयी प्रतिक्रिया राहुल सोलापूरकर यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा हा राष्ट्रद्रोह आहे विकृत मनोवृत्ती सरकारनं ठेचावी ही भूमिका आहे आपल्याला काही संवाद करायचं असेल तर आपण मोठेपणाने करावा अशी आपल्याला विनंती आहेत मुख्य नाव आहेत मोठे नेते आहेत महाराष्ट्राच्या सगळ्या भागातील आहेत मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र विदर्भ पश्चिम पूर्व विदर्भ कोकण सगळ्या परिसरातील मुंबईतील सुद्धा आहेत आता चर्चा वेगवेगळ्या स्तरावरती चालू आहे एकदा जसे दृष्टिक्षेपातील सांगतो सांगतो

Anjali Damanya has achieved that, uh, that he is involved in some agricultural stack. So should he resign from, uh, by accepting the moral responsibility from the state? what is the opinion uh, Since beginning as a state president, I have oftenly said with the press that the uh, incidents which happen for the smoke burnout case, it is very much more sensitive. महाराष्ट्र हेच मराठी अनेक प्रकरणात नाव आलं पण राष्ट्रवादी काँग्रेस आरोप असा बहुतेक विरोधी पक्षाकडे तर राष्ट्रवादी काँग्रेस ऍक्शन घेत नाही कालचं प्रकरण असू द्या किंवा सुधीर देशमुखांची हत्या असू द्या प्रदेश अध्यक्ष म्हणून तुम्ही स्वतः याकडे लक्ष देत आहे मुंडेंचा राजीनामा घेणार एक असं आहे की दे दे नहीं। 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 मी वारंवार हे स्पष्ट केलं दिल्लीच्या पत्रकार परिषदेमध्ये केलं मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये केलं की स्वर्गीय धनंजय देशमुख यांची हत्या निगुण पद्धतीची झाली आता सखोल तपास व्हावा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये तीन वेगवेगळ्या चौकशी समिती नेमलेल्या आहे एआयडी ची आहे एसआयडीची आहे ज्युडिशियल म्हणजे न्यायाधीन चौकशी सुद्धा आहे त्या पद्धतीने सर्व यंत्रणा करतायत त्यांचा तपास करतायत तपासाची गती सुद्धा त्या ठिकाणी ने। मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आहे जे दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी दोषींवरती कठोर कारवाई करत असताना याचा मास्टर कोण आहे तोही शोध काढण्यात आला आणि त्यांना सुद्धा त्याच्यावरती कठोर कारवाई व्हावी हे वेळोवेळी वेड़ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी नियमितपणाने मुंबई दिल्ली ज्या ज्या ठिकाणी माझी पत्रकार परिषद झाली त्या थी थी त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे त्यांच्या राजनामाच्या बाबतीमध्ये सुद्धा मला विचारण्यात आलं त्यावेळेला मी एवढं सांगितलं की मला या ती घटना जी आहे ती घटना आणि त्या घटनेचा तपास आणि त्या घटनेची चौकशी कारवाई हे महत्वाचं आहे म्हणून त्याला कुठलंही राजकीय स्वरूप किंवा वक्तव्य या संदर्भामध्ये मी करणार नाही एक भाग दुसरे जे काय त्यांच्याबद्दलचे आरोप झाले त्यांची ज्या स्तरावरती सरकारच्याकडनं दखल घ्यायची आहे ती घेतलेली आहे आणि त्याचे निष्कर्ष येतील त्यावेळेला त्या संदर्भातला निर्णय सुरू होईल पुण्यामध्ये तर आता आपले पालकमंत्री सुद्धा आठिंदा पवार साहेब आहेत पण ते आयुक्त आहेत ते सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर सुद्धा अगदी धुडकावून लावतात विशेष करून ते त्यांचे शूटिंग घराच्या बाबतीत आहे की जो सरकारी एम्प्लॉई आहे त्याचं कुणीही नागरिक शूटिंग घेऊ शकतो आणि पुण्याच्या पोलीस आयुक्तांना सुद्धा कॅमेरावर सांगितले नाही पण तुमचे पीएमसी आयुक्त ते का सांगत नाही त्याच्यावर काही बोलत नाही तुम्ही मिलिंदा जो किती एक तर मला याची पार्श्वभूमी माहिती नाही सर्वोच्च न्यायालयान जे निर्देश दिले असतील त्याची अंमलबजावणी करणं प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याचं लोकप्रतिनिधीच सरकारचं म्हणजे भारत सरकार असेल राज्य सरकार असेल त्यांचं कर्तव्य आणि त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे आपण सांगताय त्याची माहिती घेऊनच त्या संदर्भातली मला प्रतिक्रिया देते आता तुम्ही म्हणाला की पक्ष आणि पाठीमाग जो अडचणीच्या काळात कार्यकर्ता उभा राहिला आहे त्याला कुठे हा धागा पकडून पूर्ण पक्ष करतो मुख्यमंत्र्यांनी एक बाब अशी आहे की मी त्या जी दुर्दैवी घटना घडली त्या बाबतीत अधिकृत पक्षाचं मत वारंवार सांगितलं आणि आता मी त्यापेक्षा अधिक मी काय त्या विषयावरती बोलणार नाही एक इतर बाबीमध्ये मुख्यमंत्री राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादानी जे काही काल आपल्या जवळ सभात करत असताना मत व्यक्त केलं असेल माननीय मुख्यमंत्री महोदयाने केलं असेल तर शेवटी ते आज सरकारचं नेतृत्व करताय आहेत ते त्या संदर्भात सक्षम आहेत निर्णय घ्या मुंडेंचं प्रकरण आहे की आज चौकशीतनं काय निघल ते निघल आणि यामुळं पक्षाचे आणि आपण काहीच करत नाही हे जो कार्यकर्त्यातील वातावरण निर्माण झाले त्याबद्दल कोणी कार्यकर्ते काय मागले आणि म्हणून माझे आपण आता विषयावरती वेगवेगळ्या अँगलने प्रश्न विचारून त्याच्यातलं उत्तर तर नाही विश्वच सांगितलं पक्षाची स्पष्ट भूमिका सांगितली कि त्या घटनेच्या बद्दलची पक्षाची भूमिका शिर्डीच्या शिबिरामध्ये सुद्धा धनंजय मुंडे होते त्यांचं भाषण त्या ठिकाणी केलं पक्षाच्या कार्यकर्त्यांना जे काही होतं ते त्या ठिकाणी त्यामुळे पक्षाचं हित पक्षाचा आता तुम्ही शब्द वेगळा वापरला खरं लोकशाहीमध्ये इतका संविधानिक आहे की जो मी उच्चार करण आपण पत्रकार त्यामुळे आपण वापरू शकतो पण मी तो वापरणार नाही पक्षाचं हित कशात आहे पक्षाचं संबंध जी वैचारिकता आहे ती कशामध्ये आहे पक्षाचं लेवल काय

संभाजीनगर इज ऑलरेडी संजय व्हॉट एव्हर देकन बायोथमक महापालिका इलेक्शन लवकर या पार्श्वभूमीवरती आपली आपल्या पक्षाची काय भूमिका एक असं आहे की पक्षाच्या शिबिरामध्ये सुद्धा काही प्रवाह असं पक्षाची ताकद वाढते आहे त्याच्यामुळे पक्षाने काही ठिकाणी स्वतंत्रपणाने निवडणुका लढवाव्या अशी कार्यकर्त्यांनी शिबिरामध्ये मागणी केली परिस्थिती ती खरी आहे राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल त्यांच्या पक्षाच्या ज्या वेळेला बैठका झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा तसा सुरू निघाल्याचं माहिन्यांच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून वाचायला मिळालं किंवा ऐकायला मिळाल ज्या वेळेला प्रत्यक्षात निवडणुका घोषित होतील दृष्टिक्षा देतील त्यावेळेला मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री तिन्ही पक्षाचे संघटनेचे प्रमुख एकत्रितपणाला आम्ही बसून आणि मग महापालिका न्याय जिल्हा परिषद न्याय नेमकी राजकीय परिस्थिती त्या त्या जिल्ह्यामध्ये काय आणि कशा पद्धतीने आपण निवडणुकीला समोर जायचं त्याचा निर्णय दादा बोलले असतील तर ते फायनल आहे ते बोलले असं तुम्ही मला सांगतायत मी तेच म्हणतो तुम्हाला दादा म्हणाले असतील तर दादा सर्व सर्व आहेत सर दिल्लीचा निकाल आलाय सत्तावीस वर्षानंतर भाजपचा मुख्यमंत्री बसतोय आपचा दारून पराभव झाला अरविंद केजरीवाल मनुष्य शिंदे यांचा पराभव झालाय फक्त मुख्यमंत्री म्हणून अतिशय जे आपण त्यांनी लोक म्हणाल्यात भाजप भाजप परत सत्तेत नसते आपचं कुठं चुकलं आणि दारू घोटाळा होऊ लागला एक असं आहे की लोकशाहीमध्ये जनतेचा कौल हा मान्य करावा लागत असतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला देशभरामध्ये खोटं नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आलं पण तरीसुद्धा सुद्धा देशातल्या जनतेने तिसऱ्यांदा इंडियाला बहुमत देत नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व यश मिळालं दिल्लीमध्ये गेले अनेक वर्ष आयटम अरविंद केजरीवालच्या नेतृत्वाखाली आप त्या ठिकाणी सत्तेवरती होता भारतीय जनता पक्षाचं देश भारतलं काम दिल्लीमध्ये सुद्धा एक काही सुषमा स्वराज किंवा त्यांचे काही सहकार्याने नेतृत्व दिल्लीमध्ये सुद्धा केलं होतं पुन्हा दिल्ली देशाच्या राजधानीच्या जनतेने भारतीय जनता पक्षाला तिथे सेवा करण्याची सिद्ध दिले भारतीय जनता पक्षाचं नेतृत्वाचं विशेष करून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अमित भाई शाह जे पी नड्डा दिल्लीचे जे प्रमुख असतील मी या ठिकाणी अभिनंदन आहे आणि पराभूत होणाऱ्या पक्षाने आत्मचिंतन अलीकडे फॅशन झाले पराभूत झाल्यावर ईव्हीएम ला दोष देण्याची निवडून येताना कोण ईव्हीएम ला दोष देत आले नाही लोकसभेमध्ये आम्हाला अपयशाला सामोरं जावं लागलं तर आम्ही कधी ईव्हीएम मध्ये दोष ठेवला नाही ज्यांना अभूतपूर्व यश मिळालं ते तर दहा बारा जण गुडघ्याला पाशी मांडून होते मुख्यमंत्री पदाचं अगदी मतदान झालं त्या दिवशी कोण ड्रायव्हिंग करत होतं पण म्हणत होतं की सुरक्षित ड्रायव्हिंग करणार आहेत पण निकाल आल्यानंतर मग ईव्हीएम ला दोष तो तसं न देता पराजयाचं आत्मचरिक्षण आत्मपरीक्षण करून लोकशाहीचा पराभव स्वीकारावा जनतेचा कौल स्वीकारावा एवढंच मला या ठिकाणी सांगितलं जे आहे त्या ऑन कॅमेरा महिला आयोगाने भरपूर आरोप करतायत तर त्याच्यावर तुम्ही तुमचे काय सुद्धा काय करावा महिला आयोग गुणवत्तेवरती काम करेल यापेक्षा आता त्या विषयावरती बोलू नये विषय महाराष्ट्राच्या श्लोक खूप आहेत त्या विषयाचं गांभीर्य बिलकुल कमी नाही ज्या स्तरावरती त्या विषयाचा गांभीर्य घेऊन त्याची नोंद घेऊन जी कारवाई करायची आहे त्या त्या स्तरावरती नक्की त्या ठिकाणी शंभर टक्के केलं जातं की पाचमध्ये बरेचशे कमी झालं आहे आणि तुम्ही विचारून येणं मला माहित आहे कोण कोणाच्या संपर्कात आहे आमच्या संपर्कात कोण आहे ते मला माहिती मी अनेक जण आहेत वेगवेगळ्या पक्षांतील आहेत ते संपर्कात आहेत मला माहिती आहे काही दादाचे आहेत काही माझ्या आहेत काही प्रकल्पांच्या आहेत त्याला जोडून पडाळकर असं म्हणाले की जयंत पाटील टप्पा कार्यक्रम केला ते काय एकमेकाला म्हणतात त्यांचं त्यांना माहिती कारण तो शब्द सांगितला आहे

दारुण पराजयाच्या धक्क्यातून आज राष्ट्रीय नेते असतील किंवा राज्यातील महाविकास आघाडीचे नेते असतील अजून सावरले नाही लोकसभेमध्ये परवा विरोधी पक्ष नेते म्हणून राहुल गांधीहत्तर लाख मतं वाढली असं म्हटलं होतं आज आता ही संख्या एकोणचाळीस लाखावरती आहे एक आपण पाहतात की निवडणूक आयोग संबंध देशभरामध्ये नव मतदारांना नवमोदणी मत करण्यासाठी वेगवेगळ्या पैच प्रचार प्रसार करत असतं आणि त्याच्यातून नव मतदान त्या ठिकाणी जोडले जात असतात एक आपण बघा आपण सगळे शून्य आहात सावरले नाही लोकसभेमध्ये परवा विरोधी पक्ष नेते म्हणून राहुल गांधी पंच्याहत्तर लाख मतं वाढली असं म्हटलं होतं आज आता ही संख्या एकोणचाळीस लाखावरती आहे एक आपण पाहतात की निवडणूक आयोग संबंध देशभरामध्ये नव मतदारांना नव मतं करण्यासाठी वेगवेगळ्या पैच प्रचार प्रसार करत असत आणि त्याच्यातून नवं मतदान त्या ठिकाणी नोंदले जात असतात एक आपण बघा आपण सगळे आहात आपल्याला माहितीये की मतदाराची नोंदणी झाल्यावर एका विशिष्ट तारखेला मतदान केंद्र निहाय मतदारांची यादी प्रसिद्ध केली जाते त्याला हरकत घेण्यासाठी कालावधी ठेवला जातो हरकत आल्याच्या नंतर सुनावणी होते आणि सुनावणी आणती त्याच्यानंतर ती अंतिम यादी नक्की केली जाते चाळीस वर्ष राजकारणात आहे प्रत्येक निवडणुकीमध्ये अगदी ग्रामपंचायतीच्या सहित या याद्या प्रसिद्ध केल्या जातात हरकती के मागवल्या जातात सुनावणी घेतली जाते आणि निर्णय केले जातात आता अपयश न बसवणारे नेते आहेत ते आता याच्यापेक्षा वेगळं काय बोलतात तरी पण निवडणूक आयोगाने त्याची माहिती त्यांना द्यावी लोकसभेमध्ये या विषयावरती मत मांडलेला आहे मी मग अशा सांगितलं ना सीएम आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तो निर्णय घेतील रायगड असेल नाशिक असेल राज्यातला इतर जिल्ह्याच्या वतीमधला जो निर्णय असेल तो राज्यातल्या सत्तेतल्या सर्वच घटक पक्षांना मान्य असेल मान्य करावा लागेल ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलंय त्या पक्षाच्या प्रमुखांनी यावरती मत प्रदर्शित करणे योग्य करू पक्षाची भूमिका की त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल केला जावा हा खरा जवळचा गुन्हा आहे माझं स्वतःच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मत आहे मी त्या दिवशी दिल्लीमध्ये पत्रकारांच्या सभेत बोलत असताना निषेध केला आणि ही विकृत मनोवृत्ती सरकारने ठेचून काढावी अशी पक्षाची त्या ठिकाणी भूमिका